आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत रस्त्यावर पिचकारी मारणाऱ्या तरुणाला महिलेचा दणका, पोलिसांची तक्रार करताच दंडात्मक कारवाई. बाजारपेठ समाज मंदिर रस्त्यावर मोटरसायकलवरून जाणाऱ्या तरुण थुंकला. सदर थुकीनं बाजूने चालणाऱ्या महिला दक्षता समितीच्या सदस्या शिल्पा मोदी यांच्या अंगावर उडाली असता तरुणाला विचारणा केली असता अरीरावीनं त्यानं प्रतिप्रश्न करत मी तुमच्या अंगावर तर नाही ना थुंकलो अशी उद्धटपणे बोलण्यानं मोदी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार करताच कर्जतवरून तरुणाला बोलावून दंडात्मक कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दखल घेत कारवाई केल्यानं पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक होत आहे. खोपोली बाजारपेठ समाज मंदिर रस्त्यावरील नजरांना फोटो स्टुडिओ समोरून रविवारी बारा जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास महिला दक्षता समितीच्या सदस्या शिल्पा मोदी बाजारात चालत जात असताना बाजूनं मोटरसायकलवरून तरुण थुंकला. थुंकी मोदी यांच्या अंगावर उडाली असती म्हणून त्यांनी तरुणाला समज देत रस्त्यावर थुंकणं हा कायद्यानं गुन्हा आहे अशी समज देण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धट वागत अरेरावीनं प्रतिप्रश्न करत धमकी स्वरूपात बोलत मी तुमच्या अंगावर तर नाही ना थुंकलो असं बोलत असतानाच आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यानं काढता पाय घेत निघून गेला. शिल्पा मोदी यांनी सदर घटनेची माहिती पोलीस ठाण्यात देत मोटरसायकलचा अर्धवट नंबर दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास केला असता सदर तरुण कर्जत येथील असल्याची माहिती मिळाली. तरुणाला खोपोली पोलीस ठाण्यात बोलावून समज देत खालापूर कोर्टात दंडात्मक कारवाई केली आहे. भविष्यात रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणावर थुंकणार नाही असा शब्द त्या तरुणानं पोलिसांना दिलाय. या कारवाईमुळे नागरिकांनी आपणही खोपोली स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी अशा प्रकारे थुंकणे किंवा घाण करणं थांबवलं पाहिजे अशी प्रतिक्रिया सर्वत्र उमटत आहे.